अरे बापरे, रस्त्यावर वडापाव विकला असं माझ्या नवऱ्याचे शब्द होते. आणि त्याच्यासाठीच मी व्हिडिओ टाकत आहे की ज्या नातेवाईकांना किंवा ज्या लोकांना जे माझ्या जवळचे आहेत, ज्यांना लाज वाटली बाबा मी वडापाव विकला, मी म मुंबईला जाऊन म्हणजे मोदक विकले, मी रस्त्यावर विकला, यांची ज्यांना लाज वाटते मला त्यांना सांगायचं आहे की मी काही चुकीचे कामं तर करतच नाही आहे की कुठं कोणत्या वाईट कामाला जात आहे किंवा वाईट माणसासोबत फिरत आहे, तेव्हा तुम्हाला पाणी येऊ द्यायचं काम आहे. जर तुम्ही माझे नातेवाईक आहे, मित्रमंडळी आहे, जे कोणी असाल तर मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, तेव्हा कुठं गेले होते तुम्ही जेव्हा माझा नवरा मला सोडून गेला होता? आम आमचे हाल होत होते, आमच्याकडे पैसे नव्हते, माझा स्वराज जन्मला तेव्हा माझ्याकडे पैसे नव्हते, अक्षरशः लोकांना मागून मी डिलिव्हरी वगैरे केलेली आहे. तर आज ज्यांना लाज वाटते तेव्हा ते कुठं गेले होते ना, हा माझा त्यांना प्रश्न आहे. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mohini Hajare. याच विषयावर मला आज बोलायचं आहे, कारण की मी जसा व्यवसाय लावला ना तसं मला म्हणजे बाहेरच्यांनी तर टॉर्चर केलेलंच आहे की काय तुझं दहा व्यवसाय करते, हा व्यवसाय धरते, तो व्यवसाय धरते, तो व्यवसाय धरते. मला त्यांना एकच सांगायचं आहे, मी व्यवसाय करत आहे, माझा पैसा जात आहे, माझे श्रम जात आहे, माझे कष्ट होत आहे, तुम्हाला का प्रॉब्लेम होते मला हेच कळत नाही. आणि मी जिथं जाते तिथं माझ्या मुलांना आणि माझ्या आईला मी सोबत घेऊन जात असते. तर हा संपूर्ण माझ्या नवऱ्याचा आणि सगळ्यांचा मला डाऊट क्लिअर करायचा आहे आणि तुमचं काय मत आहे ते मला कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच सांगा. तर श्री स्वामी समर्थ. तर इथं मोदकाची तयारी चालू होती, तुम्ही बघू शकता. एका एकीकडे नारळ खोवणं चालू होते, तर दुसरीकडे म्हणजे इथं आईने सारण वगैरे तयार करून दिले होते. तर काही जण आहेत ते मोदक तयार करत होते. तर अशातच ना हा व्हिडिओ ना नवव्या आणि दहाव्या दिवसाचा असा कॉमन मिक्स आहे, कारण मला ना तिकडून आल्यानंतर बरंच नव्हतं, तिच्यात आता आई आईच्या ऑपरेशनची डेट पण मिळालेली आहे, मुलांची शाळा पळत होती, म्हणून मी आईला मुंबईला सोडलं आणि मी काही दिवसासाठी पुण्याला आलेली आहे. आणि उद्या मी पुन्हा एकदा मुंबईला जाणार आहे आईच्या ऑपरेशनसाठी. तर आमचं इथं सुरू असतानाच मला एक कॉल आला, कोणीतरी मला भेटायला आलं होतं, त्यांना मी भेटायला गेली.
हॅलो फ्रेंड्स, तर शिवानी आलेली आहे, बघू शकता लालबागच्या राजाला आलेली आहे. तर आम्ही पण इथं आलो, तर आमची भेट झालेली आहे, बघू शकता. झालं का देवदर्शन?
हो हो झालं, खूप मस्त झालं देवाचं दर्शन. तर अं, बघा मित्रांनो, आता आम्ही लालबागच्या ठिकाणी भेटलेलो आहे, गणपती बाप्पाच्या जाग्यावर.
हा,
तर अं, खूप भारी वाटलं ताईला भेटून.
पुन्हा एकदा भेट झालेली आहे, एका महिन्यात दोनदा.
हा, एका महिन्यात दोनदा.
शिवानीचे मामा पण आहेत इथं.
एकदा जालन्याला झाली, आता भेट मुंबईला झाली.
भेटू आता पुण्यात, भेटू डायरेक्ट.
हा, आता नेक्स्ट भेट आहे पुण्यातली.
हा नक्कीच, चला मग बाय.
आता पुण्यात गेल्यावर भेट. बाय.
मी जे काम करते ते खुलेआम करते, बरोबर. मी असं चोरून लपून कोणतं काम नाही. सगळ्यात पहिले हा मला डाऊट क्लिअर करायचा आहे सर्वांचा की रस्त्यावर काय बसून वडापाव विकला, वडापाव विकण्यात काय चुकीचे आहे मला सांगा. आज लोक जे व्यवसाय करतात ना, साधी चहा जरी ते विकली ना तर ते हजार ते दोन हजार रुपये कमावतात, म्हणजे की ते महिन्याचे साठ ते सत्तर किंवा नव्वद हजार पण कमावतात. आणि आपल्याला चहा विकायची लाज वाटते, बरोबर. ज्यांनी वडापाव विकला पाच रुपयांनी, दहा रुपयांनी, आज त्यांनी मोठ्या बिल्डिंगा बांधल्या. आणि खरं सांगते की व्यवसायामध्ये भरपूर नफा आहे. आता माझं नशीब खराब आहे की मी जिथं व्यवसाय लावते, मी आतापर्यंत मा मागं जो व्यवसाय मी लावला होता तो नवऱ्याच्या भरोश्यावर लावला होता आ की बाबा हा हा करीन, मला सपोर्ट करीन, आधी माझा व्यवसाय मोठा होईल. आणि माझं हे चॅलेंज आहे, माझं हे स्वप्न आहे की मला बिझनेस वुमनच बनायचं आहे आणि मी बिझनेस टाकणार आणि तो सक्सेससुद्धा करून दाखवणार. जेवढ्या वेळा वेळा मी खचणार ना तेवढ्या पटीने मी मेहनत करणार आणि पुढे जाऊन दाखवणार. हे माझं प्रत्येकाला चॅलेंज आहे. जे लोक मला आज हसतायत ना ते लोक म्हणतील की नाही गड्या, हिनं दहा व्यवसाय लावले, दहा व्यवसाय बंद पडले, पण हिनं माघार घेतली नाही, ही खचली नाही, ही काम करत राहिली, बरोबर ना. तर इथं मा जिथं मी गेली होती तिथंच ना म्हणजे माझे प्रोडक्ट पण आले होते, तिथंसुद्धा माझं मिशोचं प्रमोशनसुद्धा चालू होते. तर ते दादा आले होते, त्यांनी रिटर्न प्रोडक्ट घेऊन गेलेले आहे आणि आता लवकरच मलासुद्धा रिटर्न म्हणजे पुण्याला जायचं होतं, त्याच्यामुळे मी त्या मॅडमना कॉल केला. मी जिथं जाते ना तिथं माझं काम मी प्रमोशनचे सोडत नसते, जरी मी बिझनेस करते तरी, कारण मी बिझनेसच्या नादी याच्यामुळे लागत आहे की भरपूर लोकांचं असं म्हणणं आहे तुमचं काय बाबा सोशल मीडियावर ब्लॉग टाका, व्हिडिओ टाका, रील्स काढा, तुम्ही आयते पैसे घेता किंवा फुकटच्या रेट रेषा ओढतात, असं ज्या लोकांचं म्हणणं आहे त्यांना मला दाखवायचं होतं की बाबा मी कष्टाला हारत नाही, मला विडा वडापाव विकायची सुद्धा लाज नाही, मला चार घरचे भांडे घासायची सुद्धा लाज नाही, मला स्वयंपाकाची सुद्धा लाज नाही, कारण मी हे सर्व कामं केलेली आहेत. त्याच्यामुळे कष्ट करणाऱ्याला काम असतं, नाही कष्ट करणाऱ्याला लाज वाटते. मला अजिबात लाज नाही, काही मी काही धीरू अंबा धीरूभाई अंबान्याची पोरगी नाही किंवा पंतप्रधान माझा बाप नाही की जेणेकरून मी कष्टाला लाजणार, बरोबर ना. दहा लोक काय म्हणतील काही म्हणणार नाही. उद्या जर माझ्या मुलांची फी भरायची असली तर ते चार लोक दहा लोक जे नावं मला ठेवत आहेत ते येणार आहेत का फी भरायला, सांगा मला. आमच्या घरात अन्नधान्य तुम्ही आणून देणार आहे का, सांगा मला. नाही आणून देणार आहे. नावं ठेवायला तुम्हाला प्रत्येकजण येते, पण सोडायला कोणी येत नसते, त्याच्यामुळे मी कोणाचं टेन्शन घेत नाही. तर इथं ना संध्याकाळ झाली होती. आता तुम्हाला वाटत असणार की हे बॉक्स कशाचे पॅक करणं चालू आहे. आधी ना मिठाईचे डब्बे मी करून बघितले, परंतु तो मिठाईचा डब्बा एवढा हलका होता ना की त्याच्यामध्ये मोदक जर एवढे ठेवले तर ते तुटून जात असते. मग आम्ही प्लॅस्टिकचे डब्बे केले आणि एका एका प्लॅस्टिकच्या डब्यात आम्ही साधारणतः अकरा अकरा मोदक ठेवले आणि आम्हाला साठ ते सत्तर मोदकाची ऑर्डर होती, ती द्यायची होती. तर आम्ही तुम्हाला तर सांगितलं होतं आम्हाला शॉपची जागा नव्हती. एक ताई रोहिणी ताई भेटल्या होत्या, त्यांच्या शॉपवर आम्ही आमचे मोदकाचा डबा ठेवत होतो आणि विकत होतो. तर आज आमचा दुसरा दिवस होता त्यांच्या शॉपच्या मोदकं विकायचा. तर तिथं गेल्या गेल्या एक मुलगा आला, त्यांनी एक मोदक मागितला आणि लगेच त्यांनी भरपूर मोदक खाल्ले आणि एवढेच नाही घरीसुद्धा घेऊन गेले. आणि हा जो आनंद असतो ना हा खूप वेगळा असतो की एका मोदकाचा व्यक्ती आपण चार ते पाच याच्यावर आणतो, यालाच बिझनेस म्हणतात. आता मला आलं की जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल ना तर समोरचा व्यक्ती कितीही कडू बोलू द्या, काही बोलू द्या, तुमच्या जिभेवर जर साखर असेल ना तर तुमचा बिझनेस सक्सेस होऊनच जातो. आज जे लोक हसतात ना ते लोक उद्या मा माझं उदाहरण लोकांना दिसतील की बघा मोहिनी ब्लॉगर होती, तिने रील्स टाकू टाकू स्वतःचा बिझनेसचा प्रमोशन करू करू आज सक्सेस बिझनेस वुमन बनलेली आहे. आणि राहिला माझ्या नवऱ्याचा प्रश्न, आता माझे व्हिडिओ तर मला माहिती आहे की ऑल इंडिया पाहिजे. मी पोस्ट त्याच्याचसाठी करत असते की सर्व लोकांनी बघितलं पाहिजे. उद्या चालून सपोज मी माझी मुलगी चांगल्या पोस्टवर लागली, मी जर सक्सेस बिझनेस वुमन बनली, तर त्या लोकांनी असं नाव नको ठेवायला पाहिजे की हिनं चुकीचे कामं करून इथपर्यंत आली आली म्हणून. मी जे करते रोख आणि ठोक सर्व काही माझ्या सोशल मीडियावर मी शेअर करत असते, कारण माझा उद्देशच आहे की प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे की प्रत्येक स्त्रीमध्ये ताकद आहे, ती काही करू शकते. जेव्हा मी दोन मुलांची जबाबदारी घेतली तेव्हाच मी ठरवलं होतं की मी काही करणार तरी या नवऱ्यासमोर हात पसरणार नाही. आता तर त्याचा कॉल आला आणि तो म्हणतोय की बाबा की बाबा तू रस्त्यावर वडापाव विकला, तू रस्त्यावर हे विकलं, तू रस्त्यावर ते विकलं. काय लाज कशाची आहे? चुकीच्या कामाची लाज असावी, चांगल्या कामाची नसावी. तर इथं माझे फॉलोअर्स होते ना, ते पण आले होते मला भेटायला. मग प्रत्येकजण येत होतं, सेल्फी काढत होतं, व्हिडिओ काढत होतं आणि हे पण सांगत होतं की तुमचा व्हिडिओ पाहूनच आम्ही मोदक घ्यायला आलेला आहोत. आणि छोटे छोटे फॉलोअर्स येत होते, फोटो काढत होते की चार लोक मला ओळखतात, बाहेर गेल्यानंतर ते माझ्यासोबत सेल्फी, फोटो, व्हिडिओ काढतात, हीच माझी खरी कमाई आहे. जर मी चुकीची असती तर लोकांनी माझ्यासोबत फोटो व्हिडिओ घेतला नसता, ते मला भेटायला आले नसते. काही काही लोक तर मला मुद्दामून शॉपवर भेटायला येत होते की बाबा, आणि आल्यानंतर मोदक पण खायचे. तर आज आमचं म्हणजे शॉपवर गेल्यानंतर ना, म्हणजे ह्या ताई आहेत ना, तर यांचे म्हणजे बटाटा संपला होता, तर त्यांनी उकळायला घरी लावला होता. तर तो आम्ही बघायला गेलो तर बघितलं की ताई शॉपवर असताना त्यांनी बटाटा उकळायला लावला होता आणि बरोबर अर्ध्या तासाने जेव्हा आम्ही घरी आलो ना तेव्हा बटाटा उकडलाच नव्हता, कारण की सिलेंडर गेलेलं होतं. मग ताईंनी आले, पुन्हा त्यांनी सिलेंडर लावलं आणि बघू शकता सिलेंडर लावल्यानंतर पुन्हा त्यांनी बटाटा उकळायला ठेवलेला आहे. आणि खरंच अशी हिंमत प्रत्येक स्त्रीमध्ये असायला पाहिजे की परिस्थिती कोणती कोणतीही असो, माणसाला समोर जायलाच हवं. आता ह्या ताईचंच घेऊन घ्या, ताई इंजिनियर आहेत, त्यासोबतच <coughs> म्हणजे मेकअप आर्टिस्ट आर्टिस्ट पण आहे, पण त्यांचं सर्व काही झालेलं आहे. परंतु शि करतायत ना बिझनेस, स्वतःच्या बळावर करतायत, घर चालवतायत. अजून काय पाहिजे? प्रत्येक स्त्रीमध्ये एवढी हिंमत पाहिजे की नवऱ्याने को हे बघा, कोणाच्या आयुष्यात कसं काय होणार आहे ना काही सांगता येत नाही. त्याच्यामुळे प्रत्येक स्त्रीने स्वतःच्या पायावर स्वावलंबी उभे राहावे आणि काम करत राहावे. तर आम्ही इथं बटाटे वगैरे बघितले आणि नंतर ताईच्या शॉपमध्ये पुन्हा परत गेलो. इथं परत गेल्यानंतर तुम्ही बघू शकता गौरी मॅडम आलेले आहेत. गौरी मॅडम गप्पा गोष्टी करत होत्या आणि बोर होत नव्हतं. म्हणजे असं मला वाटलंच नव्हतं की ह्या दोघी म्हणजे नवीन आहे माझ्यासाठी, कारण गौरीचंही थोडंसं मॅटर खूप वेगळं होतं. तिने तिची संपूर्ण लाईफ माझ्याशी शेअर केली की तिच्यासोबत काय झालं काय नाही. आणि खूप वाईट वाटलं की एखाद्या सुंदर मुलीचा किंवा शिक्षित मुलीचा किती चुकीच्या पद्धतीने वापर करण्यात आला आणि तिच्या आयुष्याचा म्हणजे असे धिंगाणा करण्यात आला. तर हे जे पॅटीस आहे हे रोहिणी ताईच्या शॉपवरचं होतं जे आम्ही एन्जॉय करत आहोत. तर इथं मी मस्तपैकी म्हणजे पॅटीस वगैरे आम्ही खाऊन घेतलेला आहे आणि खाता खाता भरपूर गप्पा गोष्टीसुद्धा आमच्या चालू होत्या. ते झाल्यानंतर अजून एक गोष्ट सांगायची आहे.
की नवरा म्हणतो आता की बाबा मी तुला आता कपड्यांना पैसे देतो, मुलांच्या याला पैसे देतो, त्याला पैसे देतो, कशाला पैसे देतो बाबा, आम्हाला तुझ्या पैशाची आवश्यकता नाही आहे. आणि ज्या लोकांना असं वाटते मी नवरा नवरा करते तर त्यांनाही मला सांगायचं आहे की कसं आहे, तुमच्यासाठी मी व्हिडिओ टाकत नाही, बाकींच्या माझ्या रिलेटिव्हसाठी मी व्हिडिओ टाकत असतो, जेणेकरून त्यांना समजायला हवं की मी जे करत आहे ते चांगल्या मार्गाने करत आहे आणि मी माझ्या मुलांना माझ्या आईला सोबत घेऊन करत आहे. यांना ना मी कधी सोडलेलं आहे ना कधी सोडणार नाही, कारण मला माहिती आहे एकटी स्त्री दिसली रे दिसली की त्या तिच्या चरित्र्यावर शिंतोडे उडवल्या जाते, तिच्या सक्सेसच्या गोष्टी कमी केल्या जातात, पण चरित्र्यावर शिंतोडे उडवल्या जाते की हिनं एवढे पैसे कसे कमावले, काय कमावले. हो मान्य आहे, मी दहा व्यवसाय बदलत आहे. जर कदाचित माझा जी जोडीदार किंवा साथीदार किंवा नवरा चांगला असताना तर मला आकोट सोडायची गरज पडली नसती, मला पुण्याला यायची गरज पडली नसती. ज्या गाडीला मी म्हणजे ज्या व्यवसायाला मी एक लाख रुपये रावलेले आहेत ते माझे संपूर्ण डुबालेले डुबलेले आहेत. ज्या गाडीला मी किती हौशीने पन्नास हजाराची गाडी तयार करून घेतली होती ती गाडी आज संपूर्णपणे सडलेली आहे आणि सडल्यानंतर ती गाडी मला एकदम कचऱ्याच्या भावात म्हणजे दहा हजाराला तुम्हा मला द्यावी लागली. आज तुम्ही विचार करा, पन्नास हजाराची गाडी मी दहा हजारात दिली तर माझा लॉस किती झालेला आहे. माझं संपूर्ण सोनं गहाण होतं ते सुद्धा मला सोडून आणावं लागलं. तर माझ्या दोन मैत्रिणीच्या मदतीमुळे फायनली दुसऱ्या दिवशीसुद्धा आम्ही म्हणजे दोनशे की अडीचशे मोदक आणले होते आणि ते दोन ते तीन तासात विकले गेले. याला म्हणतात मैत्री, याला म्हणतात मराठी माणूस जो एकामेकांना सपोर्ट करतो. खरंच असे प्रत्येक ठिकाणी ओळख भेटल्याला मी स्वतःला खरंच खूप नशीबवान आणि भाग्यवान <coughs> समजते. तर त्याच्यानंतर मी जाता जाता आम्ही तिघींनी चहा घेतला आणि चहा वगैरे घेतल्यानंतर फायनली आता मला निघायचं होतं. गौरी आणि रोहिणी ह्या तर म्हणत होत्या जाऊच नको, थांबून जा थांबून जा, परंतु मला भरपूर अशी झोप येते येत होती, म्हणून मी म्हटलं मी आता जाते. आणि तिचा हट्ट एकच होता की तू मोहिनी मुंबईला शिफ्ट हो, आपण दोघीजणी बिझनेस लावू, तू मला सपोर्ट कर, मी तुला सपोर्ट करते. कारण तिला स्वयंपाक वगैरे खूप छान येतो, ती कंपनीचे तीस ते चाळीस डबे पण बनवते, त्याच्यामुळे ती मला म्हणत होती. आणि तिला इन्स्टाचं फेसबुकचं पेज पण उघडायचं होतं, तर तिला मी थोडीशी माहिती सांगितली जेवढं माझ्या परीनं होते तेवढे, की तू तुझ्या डिश वगैरे शेअर कर. इकडे गौरी मॅडम बघत होत्या की काय सुरू आहे काय नाही. गौरीची खरंच म्हणजे कहाणी खूप वेगळी आहे, एवढी वेल एज्युकेटेड असून तिचासुद्धा आता डायव्हर्स होणार आहे. खरंच हे बघून खरंच खूप वाईट वाटतं जेव्हा अशा महिला मला भेटतात, खरंच खूप वाईट वाटतं की बाबा हिच्यात काय कमतरता आहे, तुम्ही बघा काहीच कमतरता नाही, वेल एज्युकेटेड आहे, चांगल्या स्कूलवर टीचर आहे. अक्षरशः मला भेटल्यानंतर ती खूप रडली, ते बघून मला खरंच खूप वाईट वाटलं. तर आमचे दोनशे ते अडीचशे जे मोदक होते ना ते विकल्या गेलेले होते आणि फायनली आता मी घरी जायला निघाली होती. एवढी झोप येत होती, एवढी झोप होती अक्षरशः म्हणजे अशी गाडीवरच मला झोप येत होती की कधी मी जाते आणि कधी मी पडते, तुम्ही बघू शकता. तर मुंबईमधून जाताना जेव्हा आम्ही घरी जात होतो ना, थोडं थोडा पाऊस चालू होता आणि वातावरण बघा कसं दिसत होतं. आणि आता सकाळचे फायनली अडीच ते तीन वाजले होते, म्हणजे आम्हाला घरात जाईतोर तीन आणि झोपीपर्यंत सव्वा तीन किंवा साडेतीन होत होते. आणि जेव्हा आम्ही झोपीतून उठलो तर उठल्या उठल्या आम्हाला पाहा पाहायला मिळत होते उकडीचे मोदक. तर इथं आई आणि ताई अजून अशा दोन दोघी तिघी मैत्रिणी वगैरे सर्व मिळून इथं करत होते उकडीचे मोदक. आणि मी सुद्धा बसली होती पाहायला, कारण रात्रीचं जागरण केल्यानंतर सकाळी कॅपॅसिटी नव्हती राहत. तर इथं आई मस्तपैकी जो गोळा होता ना तो चोळून वगैरे देत होती. आणि उकडीचे मोदक खरंच खूप छान लागतात, भारी लागतात. परंतु जेवढे हे छान लागतात, भारी लागतात ना, तेवढीच याला मेहनत पण लागते. जो मेहनत करते ना त्यालाच माहिती आहे. अशा पद्धतीने सगळ्यात पहिले उकडीचे मोदक करून घ्यावे लागतात. करून घेतल्यानंतर अशा पद्धतीने स्टीमरमध्ये ते वाफून घ्यावं लागतात, म्हणजे स्टीम करून घ्यावं लागते. आणि स्टीम केल्यानंतर फायनली ते आपल्याला म्हणजे हे करावं लागते, म्हणजे काढून घ्यावं लागते आणि थंडे करावं लागते. पुण्यामध्ये उकडीचा मोदक मला नक्कीच सांगा कितीचा आहे. कोणी म्हणते तीसचा आहे, चाळीसचा आहे. तर आम्ही असाच विकत होता, हा तूप वगैरे याच्यात टाकत नव्हतो. इथं मस्तपैकी बटाटे उकडायला ठेवले होते, नाही याच्यामुळे सुद्धा हे ठेवलेले होते उकडीचे मोदक, कारण आज ऑर्डर होते आणि तिकडं शॉपवर पण घेऊन जायचे होते. साधारणतः मला वाटते अडीचशे तिकडं घेऊन जायचे होते आणि साठ ते सत्तर मोदकाची ऑर्डर पण होती. तीनशे ते चारशे मोदक करायचे होते. आज आमच्या शॉपचा होता शेवटचा, म्हणजे दहा दहावा दिवस. उद्यापासून काही आम्ही शॉप वगैरे लावणार नव्हतो, त्याच्यामुळे आज आम्हाला भरपूर मोदकची ऑर्डरही होती आणि घेऊनही जायचे होते. तर अशा पद्धतीने मोदक वगैरे केल्यानंतर फायनली मी केलेलं आहे जेवण. जेवणामध्ये आज मस्तपैकी आमटी होती, गोबीची भाजी होती, लोणचं होतं आणि चपाती होती. तुम्ही पण या माझ्यासोबत जेवण करायला. आणि प्रत्येक ने मला हे कॉमेंट बॉक्समध्ये सांगा की व्यवसाय करणे चुकीचे आहे का? एखादी बाई जर स्वतःच्या मुलासाठी स्वतःच्या पायावर उभी राहत असेल तर हे चुकीचं आहे का? आणि तुम्हीच लोकं म्हणताय ना उद्या सोशल मीडिया झाल्यावर तुम्ही काय करणार, तर सोशल मीडिया झाल्यावर बिनधास्तपणे आम्ही आमचा व्यवसाय करणार आहे, बरोबर ना? तर जेवण वगैरे झालेलं आहे, फायनली संध्याकाळ झाली होती. आम्हाला ऑर्डरचे मोदक पण द्यायचे होते, त्यासोबतच आम्हाला शॉपसुद्धा लावायचं होतं. तर फायनली मनीषा तर गेलेली आहे, जे की मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर हे सर्व घेऊन आम्ही निघालेला. जोपर्यंत मी बाहेर निघत नाही तोपर्यंत मैत्रिणीने गाडी काढली होती आणि आमचे काकाजी उभे होते मस्तपैकी मोदक घेऊन. एक जी बॅग होती ना ते मोदकाची, म्हणजे साठ ते सत्तर मोदक होती जी ऑर्डरची बॅग होती, आणि एक जे मोदक होते ना ते आम्हाला विकायला न्यायचे होते. तर अशा पद्धतीने आम्ही निघत आहोत. तुम्ही पण आमच्यासोबत या मस्तपैकी मोदक विकायला. तर टू व्हीलरवर आम्ही जात होतो, म्हणजे स्कूटीने जात होतो, माझी मैत्रीण आणि मी, कारण आम्ही मैत्रिणीने सगळ्यांनी मिळूनच हा व्यवसाय लावलेला होता, त्याच्यामुळे आम्ही मैत्रिणी मैत्रिणीच जात होतो. तर आता फायनली इथं मी बसलेली आहे, तुम्ही बघू शकता काकांनी आम्हाला बसून दिलेला आहे. आधी आम्ही सर्वजण तिथं शॉपवर जात होतो, परंतु वडापाव वगैरे ठेवण्यासाठी लावण्यासाठी आम्हाला काही जागा भेटली नाही, त्याच्यामुळे शेवटी आमच्या दोघीचाच नंबर राहिला उकडीचे मोदक विकण्यासाठी. तर फायनली इथं आता त्यांनी आम्हाला गाडीवर मोदक वगैरे ठेवून दिलेले आहेत आणि आम्ही निघालेलो आहोत विकायला. प्रत्येक व्यवसायात प्रत्येक कामात स्ट्रगल आणि संकट असतात आणि ज्या कामात स्ट्रगल आणि संकट नसतील ना तो क-, म्हणजे हेच नाही आहे असं मला वाटते.
तर फायनली आता आम्ही निघालेलो आहोत. निघाल्यानंतर इथं आलो होतो आणि आल्या आल्या ज्यांची मोदकाची ऑर्डर होती ते दादा आले होते आणि त्यांना साठ जे म्हणजे सत्तर मोदकाची ऑर्डर होती ते दिली आणि ते गेले. त्याच्यानंतर आम्ही मोदक विकण्यासाठी आमचा स्टॉल चालू केलेला आहे, तुम्ही बघू शकता. इथं मस्तपैकी मी एका डब्यामध्ये जे मोठा डबा होता त्याच्यात मी अकरा मोदक काढून ठेवत होते आणि छोट्या डब्यात मी सहा ते सात मोदक काढून ठेवते. परंतु आजचा दिवस एवढा आमच्यासाठी लकी होता ना, जो येत होता तो सहा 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 मोदकाचा डबा घेऊन जात होता. म्हणजे कारण आज दर्शनाचाही लालबागच्या राजाचा शेवटचा दिवस होता, त्याच्यामुळे सर्वजण येत होते ते सहा सहा मोदकाचे डबे घेऊन जात होते. तर अशा पद्धतीने आम्ही व्यवसाय केलेला होता. मला एकच सर्वांना सांगायचं आहे, मी जर चांगल्या मार्गाने कमावत आहे तर मला कमवू द्या. राहिली गोष्ट लाजेची, शर्मीची, तर वाईट गोष्टीची लाज असावी, चांगल्या गोष्टीची लाज नसावी. ज्या लोकांना माझं वडापाव विकणे, बिझनेस करणे वाईट वाटत असेल, एक तर त्यांनी माझ्याशी नाते तोडावे किंवा मग सरळ सरळ माझा खर्च पाणी, मुलांचा खर्च पाणी उचला, जेणेकरून मला व्यवसाय करायचं काम पडणार नाही. तर असा होता आजचा ब्लॉग. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडत असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आणि खूप छान मैत्रिणी भेटला, त्यांना पण thank you so much पुन्हा एकदा की तुमच्यामुळे माझा बिझनेस छान झालेला आहे. तर तुमचं काय मत आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हीसुद्धा एका व्यवसायाला नक्की सुरुवात करा. आणि माझं जे स्वप्न आहे बिझनेस वुमन बनण्याचं ते मी सत्यात उतरवणार आहे. दहा वेळा प्रयत्न करीन, एकदा तर मी जिंकणारच आहे, बरोबर ना? श्री स्वामी समर्थ.